मी आता सहावी वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विल्हाडी आहे. मी कविता तयार केलेली आहे. कवितेचे नाव आहे कष्टकरी बाप. शेतामध्ये काम करतो माझा कष्टकरी बाप, शेतामध्ये पाणी भरतो, भाकर चटणी खाऊन शेतामध्ये काम करतो, माझा कष्टकरी बाप. शेतामध्ये नांगर हाणतो माझा कष्टकरी बाप, रात्रीला घरी येतो, भाकर खाऊन झोपी जातो, माझा कष्टकरी बाप. सकाळी कामाला पळतो, शेतामध्ये जाऊन काम करतो, माझा कष्टकरी बाप. डोक्यावरती घाम येऊन तरी काम करतो, माझा कष्टकरी बाप, माझा कष्टकरी बाप. धन्यवाद.
राजा ज्याला जगाचा पोशिंदा म्हणतात, ज्याला जगाचा पोशिंदा म्हणतात, ज्याच्यामुळे आज आपले पोट भरते, तो एक शेतकरी राजाच असतो. जो कोणताही ऋतू मोजत नसून उन्हातान्हामध्ये आपल्यासाठी काम करतो, तो एक शेतकरी राजाच असतो. जो दुसऱ्याचे पोट भरून पाणी पिऊन रात्र काढतो, तो एक शेतकरी राजाच असतो. आपण अन्न वायाला घालवतो, तो एक एक दाणा निर्माण करतो, तो एक तो एक शेतकरी राजाच असतो. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. आज आपण सर्वांना नमस्कार. आज माझे नाव प्रभा शिवाजी मेहत्रे. मी इयत्ता तिसरी वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विल्हाडी. माझ्या कवितेचे नाव बंडूचा चेंडू. होता बंडू आणि एक होता चेंडू. बंडूने मारला दांडू आणि चेंडू गेला काठमांडू. काठमांडूला गेला चेंडू आणि लागला शोधायला बंडू. बंडू पळून आला चेंडू म्हणतो बंडूने टाकला. बंडूला आला फार राग, शोधायला गेला मागोमाग. बं बंडू चेंडू असला लपला झाडी. बंडू फिरला साऱ्या गावी. शेवटी झालं समजूतीने दोघे हसले प्रेमाने. पुन्हा खेळूया म्हणे चेंडू दांडू आनंदाने.
नमस्कार, माझे नाव रवी सोमनाथ पवार. मी आता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विल्हाडी. मी एक कविता तयार केली आहे. त्या कवितेचे नाव आहे आईची माया. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. या जन्माची माझी आई तुझ्याशिवाय कोणी नाही. या जन्माची माझी आई तुझ्याशिवाय कोणी नाही. ठेच लागे जरी पाया, अक्षु ये तिच्या डोळ्या. ठेच लागे जरी पाया, अक्षु ये तिच्या डोळ्या. भाऊ बंधू कोण कोणाचे, गावकरी काय कामाचे. भाऊ बंधू कोण कोणाचे, गावकरी काय कामाचे. पैसा पुरेना संसाराला, आई असते सदा दुःखाला. पैसा पुरेना संसाराला, आई असते सदा दुःखाला. आई सांगून गेली भावाला, त्रास देऊ नको ताईला. आई सांगून गेली भावाला, त्रास देऊ नको ताईला. आई चालून गेली स्वर्गाला, त्रास होतो माझ्या जीवाला. आई चालू केली स्वतःला त्रास होतो माझ्या जीवाला. धन्यवाद.
बाबासाहेब लोखंडे. मी आता आठवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विल्हाडी. थर्माकॉलची पत्रावळी वापरू नका नका आपले जीवन तिने सुरक्षित ठेवा. थर्माकॉलची पत्रावळी वापरू नका, आपले जीवन तिने सुरक्षित ठेवा. तिच्यामुळे आपल्याला होतो आजार, आजूबाजूला सगळा पांगला प्रसार. तिच्यामुळे आपल्याला होतो आजार, आजूबाजूला सगळा पांगला प्रसार. पत्रावळी जेवण्यापेक्षा ताटात जेवा, प्रदूषण आपलं मुक्त करा. पत्रावळी जेवण्यापेक्षा ताटात जेवा, प्रदूषण आपलं मुक्त करा. चला करूया प्रदूषण मुक्त, सगळ्यांना सांगू संयुक्त. चला करूया प्रदूषण मुक्त, सगळ्यांना सांगू संयुक्त. स्वच्छ अन्न खाऊया, स्टीलच्या ताटात जेवूया. स्वच्छ अन्न खाऊया, स्टीलच्या ताटात जेवूया. आम्ही स्टीलचे ताट वापरतो, आरोग्य प्रदूषण टाळतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव भूमिका भगवान कानेरे. मी आता आठव्या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विल्हाडी आहे. मी बनवलेली कविता पाणी अडवा पाणी जिरवा. शेती करायला लागते पाणी, आम्ही पाण्यावर बनवतो गाणी. पाण्याच्या तळ्यात असतात बेडूक मासे, आम्ही त्यात पोहायला जात असे. आम्ही पाणी म्हणते मला अडवा, आम्ही म्हणतो पाण्याला जिरवा. पशु पक्षी पितात पाणी, आम्ही पक्ष्यांवर गातो गाणी. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव गायत्री गजानन कानेरे. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या कविते ना कवितेचे नाव घर व झाड. मी आहे घरी, झाड आहे दारी, मला आहे घराचा लळा. वडील म्हणतात झाडाखाली खेळा. मला आवड मला घर आवडते, झाड मला पावते. झाड खूप छान, झाड खूप छान, झाडाचे नाजूक पान. माझे घर गावात, झाड आहे सभोवताला. दुनिया घर बांधते, झाड तोडून टाकते. मला वाईट वाटते, झाड मला स्वप्नात भेटते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वरी संजय खरात. मी इयत्ता सहावी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विल्हाडी. मी एक कविता तयार केली आहे. कवितेचे नाव आहे एक चिमणी. चिमणी माझी मैत्रीण, मी तिला पाणी पाजते. उन्हाळ्याच्या दिवसात ती राहते खोप्यात. मुले म्हणते आला उन्हाळा, चिमणी म्हणते खाऊन रे बाळा. मी म्हणते टेन्शन नको घेऊ, आम्ही तुझा ध्यान ठेवू. एकदा काय झालं, चिमणीच्या खोप्यात आला साप. चिमणी म्हणते बापरे बाप. चिमणी लागली रडायला, आम्ही लागलो ओरडायला. साप आम्हाला घाबरला, लोक पण आले त्याला पळवायला. आम्ही लागलो हसायला, चिमणी लागली नाचायला. साप गेला पळून, दिलं त्याला हकलून. चिमणीच्या जीवात आला जीव. ती म्हणते आपण सारे बहीण भाऊ. चिमणी म्हणते thank you दीदी. आम्ही तिचं नाव ठेवलं दीदी. करू मैत्री प्राण्याशी, नाते दोन निसर्गाशी. धन्यवाद.
विश्वनाथ कान्हेरे. मी आहे शेतकरी आणि शेतकऱ्याचीच पत्नी, शेतकऱ्याचीच मुलगी. मी पण माझ्या मनालाच एक गीत सादर केलेलं आहे, हे मी ताईला म्हणून दाखवते. ऐका शेतकऱ्याची कहाणी, शेतकऱ्यांना धराव ध्यानी, आपल्या शेतात अडवा पाणी, बंधू बांधी झाड लावूनी, फळ तोडून बांधावे गोणी, मग वेळेवर पडन पाणी. तुम्ही करा वृक्षारोपण, मग वेळेवर पडन पाणी.
असेल शेत पोत त्यांना झाडे लावा अंगणात. या झाडाच्या आश्रयाना मुले खेळे अंगणी, मग वेळेवर पडन पाणी. तुम्ही करा वृक्षारोपण, मग वेळेवर पडन पाणी. संत सांगते खरे, वृक्षे वल्ली आम्हा सोयरे. या संताच्या वाङ्मयाचा अर्थ धरावा ध्यानी, मग वेळेवर पडन पाणी. तुम्ही करा वृक्षारोपण, मग वेळेवर पडन पाणी. वाजवा टाळ्या.
नमस्कार, माझे नाव आरती संतोष भालेराव. मी इयत्ता आठवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विल्हाडी. मी बनवलेल्या कवितेचे नाव आहे Teacher. Teachers are kind, they sharp our mind. Your patience are kindness we adore and strive to learn and ask for more. With every word you show the way and guide us through life busy day. You influ- your influence a precious gift that helps us shine and never dim.